शेवगाव पंचायत समितीच्या सभापतीपदी डॉक्टर क्षितिज घुले यांची तर उपसभापतीपदी शिवाजी नेमाणे यांची बिनविरोध निवड झाली आहे. निवडीसाठी नवनिर्वाचित सदस्यांची बैठक आज पंचायत समितीच्या सभागृहात झाली. गटविकास अधिकारी श्याम गोडभरले, किशोर देशमुख, प्रशांत गोसावी, माधव गायकवाड यांनी सहकार्य केलं. डॉक्टर घुले यांचं नाव कृष्णा पायघन यांनी सुचवलं तर नेमाने यांचं नाव मंगेश थोरात यांनी सुचवलंय.
शेवगाव जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीत राष्ट्रवादीचे माजी आमदार नरेंद्र घुले आणि चंद्रशेखर घुले यांनी तालुक्यातील सर्व आठ जागा जिंकून तालुक्यात एक हाती वर्चस्व मिळवलं. सभापतीपद मागासवर्गीयांसाठी आरक्षित असल्यापासून डॉक्टर घुले यांच्या नावाची चर्चा होती. उपसभापती पदावर कोणाची वर्णी लागते याबाबत मात्र उत्सुकता होती. राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष घुले यांनी पुढाकार घेत पदे निश्चित केल्याचं बोललं जात आहे. घुले म्हणाले, तालुका संघटित झाला तर काय होते हे या निवडणुकीच्या निमित्तानं जनतेनं दाखवून दिले. सामान्य जनतेचे काम आठ दिवसात मार्गी लागले पाहिजे असे नियोजन अधिकारी आणि पदाधिकाऱ्यांनी करावे लागणार आहे, असे ते म्हणाले.
बाबतीत सांगितलं पाहिजे असं काही नाही शेवगाव. मागच्या वेळेला सुद्धा समाज कल्याण कमिटीला आपण सर्वसामान्य जनांना, कुटुंबाच्या माणसाला आपण बरोबर संधी द्यायचा राष्ट्रवादीच्या पद्धतीने आपण केलं होतं. आता एकच सांगायला, आताच काकासाहेबांनी क्षितिजनी फार चांगलं सांगितलेलं आहे की ही सत्ता तुम्हाला शेवगाव तालुक्यातल्या सर्वसामान्यांच्या माणसापर्यंतच्या गोरगरिबापर्यंत पर्यंत पोहोचावं लागणार आहे. आणि काकांनी आणि आता यांनी सांगितलं त्याप्रमाणे खऱ्या अर्थाने शेवगाव तालुका काय चीज असतो या पंचायत समिती जिल्हा परिषदला आपण सर्वसामान्य कार्यकर्त्यांच्या जीवावर आपण दाखवून दिलं. आपल्यातल्या सगळ्यांचे मतभेद जर बाजूला ठेवले, सर्व जुने नवं परत एकदा एकत्र आणले, एका छत्राखाली आणले, तर निश्चितच मला खात्री आहे की असं एक गाव नाही बापू, शेवगाव तालुक्यात एकशे चार गावं, ह्या एकशे चार गावामध्ये असं एक गाव असत नाही की व स्वर्गीय घुले पाटील असतील, आमदार नरेंद्र घुले पाटील असतील यांना मानणारा कार्यकर्ता नाही. म्हणून तुमची आमची आता इथून पुढे जबाबदारी राहणार तालुका म्हणून तुम्हाला आपल्याला काय काय प्रश्न पंचायत समिती जिल्हा परिषदच्या माध्यमातून सोडवता येतील ते आपण निश्चितच सोडवण्याचा प्रयत्न करूया. मी नवनिर्वाचित सर्वच पंचायत समिती जिल्हा परिषद सदस्यांना एकच सांगू इच्छितो की आता तुम्हाला लगेच उद्यापासून कामाला लागणार आहे. पहिलं तुमचं काम राहणार आहे की सर्व डिपार्टमेंटच्या अधिकाऱ्यांची मिटिंग घ्यावं लागणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं पदाधिकाऱ्यांना आणि सर्व कार्यकर्त्यांना एक सांगू इच्छितो की हे दोन जण फक्त प्रतीक आहे आपले. तुम्ही तालुक्यातला प्रत्येक घुले पाटलांना मान्य करा, मान्य मानणारा कार्यकर्ता हा या पंचायत समितीचा सभापती उपसभापती राहणार. माझी विनंती कार्यकर्त्यांना एक राहील की आता इथून पुढे आपण कामाची पद्धत थोडी बदलूया. कामाची पद्धत अशी करूया की आपल्या गावातले जे जे ग्रामपंचायतचे काम असतील पंचायत समितीच्या माध्यमातून ते कुठल्या डिपार्टमेंटचे ते ऑन पेपर तुम्ही या पदाधिकाऱ्यांकडे द्या. आणि दर आठवड्याला इथं तुमची आधी पदाधिकाऱ्यांची मिटिंग होत जाईल, अधिकाऱ्यांची मिटिंग होत जाईल. आणि आपण ज्याला म्हणतो कॅशलेस वगैरे हा विषय नंतरचा आहे, पण मी प्रेफरन्स देणार आहे की बुवा झिरो पेंडन्सी काम करायचं, एक सुद्धा फाईल आता इथं राहता कामा नये.
काही.
डॉक्टर घुले यांनी तालुक्याच्या विकासासाठी आपण बांधील आहोत, पदाच्या माध्यमातून जनतेचे प्रश्न सोडवू अशी त्यांनी ग्वाही दिली. काकासाहेब नरवडे, माधव काटे, अंबादास कळमकर, बबन भुसारी, अजिंक्य लांडे, युवक तालुका कार्याध्यक्ष ताहेर पटेल, खरेदी विक्री संघाचे उपाध्यक्ष शाहिब सय्यद यावेळी उपस्थित होते.
प्रथम आपण सर्वांनी पंचायत समितीमध्ये आठ पैकी आठ जागा निवडून दिल्या, त्यासाठी सर्वांचे खूप खूप या ठिकाणी मी आभार मानू इच्छितो की आज हा विजय खरं म्हणजे शेवगाव तालुक्याचा हा विजय आहे की आपण एक तालुका स्पिरिट म्हणून आज यावेळेस एकत्र आलेलो आहोत आणि आपण कधी न झालेला असं रेकॉर्ड ब्रेक या ठिकाणी आठ पैकी आठ सीट आपण निवडून आलेले आहेत. जरी या ठिकाणी आज माझी सभापतीपदी निवड झालेली असेल तरी आपण सर्वांनी किंबहुना सर्व पंचायत समिती सदस्य आज या ठिकाणी सभापती आहेत याच भूमिकेने काम करणार आहोत याचं या ठिकाणी मी आश्वासन देऊ इच्छितो. सर्वांनी माहिती आहे आपल्याला की या ठिकाणी तळागाळातल्या कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतलेले आहेत आणि सर्वप्रथम मी सर्व कार्यकर्त्यांचे या ठिकाणी आभार मानू इच्छितो की तुम्ही या ठिकाणी पूर्ण परिश्रम घेतले आणि निश्चितच त्या परिश्रमाचं फळ आपल्याला या ठिकाणी मिळालेलं आहे. माजी पंचायत समिती सदस्यांचं देखील या ठिकाणी मी आभार मानतो की या ठिकाणी माजी सभापतींनी जे काही काम केले आहे आम्ही त्याच कामात या ठिकाणी भर पाडण्याचं काम करणार आहोत. निश्चितच या ठिकाणी आमचे सर्व युवक पंचायत समिती सदस्य आहेत, त्यामध्ये आम्हाला त्या ठिकाणी ज्येष्ठांचं देखील मार्गदर्शन भेटणार आहे.
जिवन न्यूज पुणे मेट्रोसाठी प्रतिनिधी अलीम शेख, शेवगाव.